Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज आटपाडी. आटपाडी तालुक्यातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Atpadi या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा. मोफत मोफत मोफत. नागरिक हो, बाळंतपणाची चिंता सोडा. नॉर्मल डिलिव्हरी आता एकदम मोफत आणि सीझर केवळ पंधरा हजार रुपयात. एवढेच नव्हे तर रुग्णांच्या सेवेसाठी वीस किलोमीटर पर्यंत अँब्युलन्स देखील पूर्णपणे मोफत. भिवघाट येथील डॉक्टर यमगर यांच्या श्री सिद्धिविनायक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वर्धापन दिनानिमित्त अनोखा आरोग्य उपक्रम. जिल्ह्यातील तज्ज्ञ आणि नामवंत डॉक्टर रोहित प्रधान रुग्णांना देणार खात्रीशीर उपचार आणि दर्जेदार सेवा. उपक्रम मर्यादित कालावधीसाठी. तसेच बांधकाम कामगार महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत तसेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार सुविधा उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. बनपुरीत आमदार पडळकरांच्या समर्थनार्थ ग्रामस्थ रस्त्यावर उतरलेत. आमदार पडळकरांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक करत आमदार जयंतराव पाटील यांचा निषेध करण्यात आलाय. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांकडून पडळकर यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन सुरू केल्यानंतर आटपाडीत संताप व्यक्त होऊ लागलाय. आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावर जयंतराव पाटील यांच्या समर्थकांनी केलेल्या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी बनपुरी येथे आमदार पडळकर यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक करून त्यांना पाठिंबा दर्शवण्यात आला. यावेळी नागरिकांनी पडळकर जिंदाबादच्या घोषणा देत आमदार जयंतराव पाटील यांच्या समर्थकांनी केलेल्या वक्तव्याचा जाहीर निषेध केला. यावेळी जिल्हा मजूर फेडरेशनचे माजी उपाध्यक्ष महादेव पाटील, ग्रामपंचायत उपसरपंच सुरेश काळे, सदस्य नवनाथ पुकळे, हनुमंतराव पाटील, सारंग सोनूर, बाबा कोळपे, उमाजी मंडले, भाऊसाहेब ढवळे यांच्यासह असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
Geo Marathi, ते धडक ते धडक.